स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर तेवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी पाऊस हा राज्यात सक्रिय झालेला आहे, कारण प्रादेशिक हवामान केंद्राकडून अठरा जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. तर हे नेमके अठरा जिल्हे कोणते आहेत व राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असेल याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा आणि हा नकाशा आहे तेवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीचा, की ज्यावर प्रादेशिक हवामान केंद्राकडून राज्यात प्रत्येक जिल्ह्यात हवामान कसं असेल याविषयीची माहिती ही अपडेट करण्यात आलेली आहे. तर ती आता आपण एक एक करून येथे पाहूया. तर येथे सुरुवातीला तुम्ही आपलं राज्य आणि त्यावरील नकाशा हा पाहू शकता. येथे आहे वाशिम, अकोला, बुलढाणा, त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, ठाणे, रायगड, त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता रत्नागिरी आणि इथे खाली कोल्हापूर आहे आणि येथे सिंधुदुर्ग आहे. त्यानंतर येथे बीड जिल्हा देखील येथे दाखवण्यात आलेला आहे. तर हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता. हे सर्व जिल्हे प्रादेशिक हवामान केंद्राकडून येल्लो अलर्टमध्ये देण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर या सर्व जिल्ह्यांमध्ये कॉमन साईन म्हणजे विजेचं साईन आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचा अर्थ असा आहे की या सर्व जिल्ह्यांमध्ये सतर्कतेचा इशारा असून त्याचबरोबर विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही या सर्व जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट पाहू शकता तेथे पाऊस होण्याची दाट शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि तेथे विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळेल अशा प्रकारची देखील माहिती ही यामधून समोर येते. हे उर्वरित जिल्हे पाहू शकता की ज्यामध्ये जालना असेल, परभणी असेल, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, त्यानंतर पालघर हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यामध्ये प्रादेशिक हवामान केंद्राकडून ग्रीन अलर्ट आहे, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे, पण येथे विजेंचा कडकडाट हा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आणखीन उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये गडचिरोली असणार, चंद्रपूर, भंडारदरा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, नंदुरबार हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त ग्रीन अलर्ट आहे, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे. इथे कशाही प्रकारचं ढगाचं किंवा विजांच्या कडकडाटाचं साईन नाही, त्यामुळे येथे कशाही प्रकारचा पाऊस होण्याची संभावना ही प्रादेशिक हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली नाही. आणि त्यानंतर एक तुम्ही पाहू शकता हे चार असे जिल्हे आहेत, येथे तुम्ही पाहू शकता हे आपल्याकडून राहिलं होतं, तुम्ही पुन्हा पहा, सांगली असेल, कोल्हापूर असेल, त्यानंतर सिंधुदुर्ग असेल आणि कोल्हापूरचा खालील भाग देखील असेल. या भागामध्ये येलो अलर्ट आहे, पण येथे एक विशेष बाब म्हणजे येथे असणार ढगाचं साईन म्हणजेच जोरदार पाऊस होण्याची शक्यता या चार जिल्ह्यांसाठी दाट वर्तवण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राकडून तेवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी हवामान अंदाजाविषयी देण्यात आलेली आहे. तर ही होती यासंबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.